आज आपण चना मसाला बनवलाय. चना मसाला इतका भारी झाला ना की विचारूच नका. काहीतरी वेगळे खाण्याची इच्छा झाली म्हणून आदल्या दिवशी रात्रीच हे काळे चणे भिजत घातले आणि अगदी घरच्याच साहित्यामध्ये धाब्यावर जसा चना मसाला मिळतो ना, अगदी तसाच तयार झाला. चना मसाला चवीला इतका भारी झाला ना की सर्वांनी अगदी चाटून पुसून खाल्ला आणि पुन्हा कधी बनवणार हेही सर्वांनी आधीच विचारून घेतले. तर मंडळी, आज आपण फूड बाय संगीता रेसिपीमध्ये धाबा स्टाईल चना मसाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. जरी आपल्याला धाबा स्टाईल चना मसाला बनवायचा आहे तरी बाहेरून एकही वस्तू विकत आणायची नाही. अगदी घरच्याच साहित्यात साध्या सोप्या पद्धतीने अगदी सहज हा चना मसाला तयार होतो आणि चव म्हणाल तर अगदी भन्नाट लागते. एकदा जर हा धाबा स्टाईल चना मसाला तुम्ही माझ्या पद्धतीने बनवला ना तर आठवड्यातून 1 ते 2 वेळा तुम्हाला नक्कीच बनवावा लागेल, मी खात्रीने सांगते. तर आजचा हा चना मसाला मी 5 ते 6 लोकांसाठी बनवत आहे. यासाठी 1 वाटी काळे चणे मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. जर तुम्हाला चना मसाला सकाळी बनवायचा असेल तर रात्रभर चणे पाण्यामध्ये भिजत घालायचे आणि जर संध्याकाळी बनवायचा असेल तर सकाळीच हे चणे पाण्यामध्ये भिजत घालायचे. तर आता एका कुकरमध्ये भिजलेले चणे घालायचे, त्यामध्ये थोडे मीठ आणि पाणी घालायचे. हातानेच अशा पद्धतीने हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे व कुकरला झाकण लावायचे. कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या घेऊन चणे छान शिजवून घ्यायचे. तर आता चणे शिजत आहे तोपर्यंत भाजीसाठी मसाला काढून घेऊ. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याचबरोबर थोडी कोथिंबीर यामध्ये घातली, पाव चमचा हळद पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर यामध्ये घातली, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरा पावडर यामध्ये घातली. हे सर्व मसाले अगदी थोडे पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. त्याचबरोबर 2 बेडगी मिरची आणि 2 टोमॅटो घेऊन मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतली. त्याचबरोबर 2 चमचे लसूण अद्रकची पेस्ट घेतली आहे. तर आता चना मसाला बनवण्यासाठी गॅसवर एक मोठे भांडे गरम करायला ठेवले. त्यामध्ये 1.5 मोठा चमचा तेल घातले. तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे आपण 2 मोठ्या साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतले ते यामध्ये घातले. आजचा हा चना मसाला आपण अगदी घरगुती साहित्यात अगदी कमी मसाले वापरून बनवणार आहोत. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचे खडे मसाले घालायचे नाही, त्यामुळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा चना मसाला खूपच आवडेल. मंडळी, घरी बनवलेल्या भाज्यांना जर धाब्यासारखी चव मिळाली तर या भाज्या आपल्याला बाहेरून विकत आणण्याची गरजच पडणार नाही आणि अगदी कमी खर्चामध्ये बनवलेली ही भाजी सर्वांना अगदी मनसोक्त आणि पोटभर खाता येईल. तर आता कांदा छान परतून झाला आहे. अगदी हलकासा तांबूस रंग कांद्याला आला आहे. कांदा परतून झाला की यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले वाटण घालायचे आहे. वाटण घातल्यानंतर हे सर्व साहित्य मस्त एकजीव करून घ्यायचे. अगदी तेल सुटेपर्यंत हे सर्व वाटण आपल्याला परतून घ्यायचे आहे. आपण म्हणतो की धाब्यावर किंवा हॉटेलमध्ये भाज्या चवीला भारी का लागतात? तर मंडळी, जेव्हा या भाज्या आपण मंद आचेवर खमंग तेल सुटेपर्यंत परतून घेतो तेव्हाच भाजीला छान चव येते. तेव्हा मसाले परतून घेताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही. अगदी मंद आचेवर छान घरभर सुगंध येईपर्यंत हे सर्व मसाले परतून घ्यायचे. तर आता तेल छान सुटले आहे, मसालाही छान एकजीव झाला आहे. यामध्ये 2 चमचे लसूण अद्रकची पेस्ट घालायची.
लसूण अद्रकची पेस्ट घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. तर आता यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला टोमॅटो घालायचा. यासाठी मी 2 बेडगी मिरची अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. 2 मोठ्या साईजचे लाल पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला टोमॅटो त्याचबरोबर भिजलेली बेडगी मिरची याची बारीक पेस्ट तयार करून घेतली. टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य छान एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे. तर आता इथे मसाले छान परतून झाले आहे. तुम्ही पाहू शकता बेडगी मिरची घातल्यामुळे मसाल्याला खूप छान असा रंग आला आहे. हॉटेलमध्ये जेव्हा या भाज्या बनवतात त्यावेळेला छान रंग येण्यासाठी बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरचीचा वापर करतात. त्यावेळी भाजीला रंग आणि चव दोन्ही खूप छान येते. मसाले छान परतून झाले की यामध्ये उकडून घेतलेले काळे चणे घालायचे. उकडलेले चणे घातल्यानंतर हे सर्व साहित्य छान एकजीव करून घ्यायचे. चणे आपण रात्रभर भिजत घातले होते, त्यामुळे अगदी 5 ते 6 शिट्ट्यांमध्ये मऊसर असे चणे छान शिजतात. त्याचबरोबर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी उकडलेले चणे घातले आणि थोडे पाणी घालून त्याची बारीक पेस्ट तयार करून घेतली, तीही यामध्ये घालायची. यामुळे आपला चना मसाला थोडा दाटसर तयार होतो आणि भाजी चवीला खूपच जबरदस्त लागते. त्याचबरोबर मसाल्याचे पाणी यामध्ये घालायचे. यामध्ये आपण उकडलेले चणे बारीक वाटून घातले आहे, त्यामुळे लगेचच यामध्ये पाणी मिक्स करायचे नाही. आधी 1 मिनिटभर भाजी छान एकजीव करून घ्यायची, नंतरच यामध्ये पाणी घालायचे. तुम्हाला घट्ट पातळ जशी भाजी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. भाजी छान एकजीव करून घेतली की यामध्ये अर्धा चमचा काळा मसाला घालायचा. त्याचबरोबर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचे. आपण चणे उकडून घेताना त्यामध्ये थोडे मीठ घातले होते, त्यामुळे मीठ अगदी जपूनच यामध्ये घालायचे. त्याचबरोबर थोडी कसोरी मेथी यामध्ये घालायची. अशा पद्धतीने हातावर कुस्करून घेऊन नंतरच यामध्ये कसोरी मेथी घालायची, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. कसोरी मेथी घातल्यानंतर भाजी छान एकजीव करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला खूप छान असा रंग आला आहे. अगदी थोडे चणे आपण इथे वाटून घातले तरीही छान दाटसर अशी आपली भाजी तयार झाली आहे. झाकण ठेवून अगदी 5 ते 6 मिनिटे ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे.
तर आता तुम्ही पाहू शकता, जसा मार्केटमध्ये चना मसाला विकत मिळतो अगदी तसाच चना मसाला आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यात तयार केला आहे. अगदी कमी साहित्य वापरून अगदी कमी खर्चामध्ये भरपूर असा आपला चना मसाला घरच्या घरी तयार झाला आहे. यामध्ये आपण कुठलेही जास्तीचे मसाले किंवा विकतचे मसाले घातले नाही तरी सुंदर असा आपला चना मसाला तयार झाला आहे. 7 ते 8 मिनिटे भाजी छान उकळल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही पाहू शकता, अगदी कमी खर्चात धाबा स्टाईल चना मसाला आपण घरच्या घरी तयार केला आहे. हा चना मसाला तुम्ही रोटीबरोबर, चपातीबरोबर, नानबरोबर खाऊ शकता. जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर गरम गरम पुरी आणि हा चना मसाला अगदी बेस्ट ऑप्शन आहे. मंडळी, जर तुम्हाला काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तर हा चना मसाला तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. एकदा जर तुम्ही हा चना मसाला माझ्या या पद्धतीने बनवला तर तुमच्या तोंडाला चव आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही 2 चपात्या खात असाल तर या भाजीबरोबर 4 चपात्या नक्कीच खाल, मी खात्रीने सांगते. मंडळी, तुम्हाला घरगुती पद्धतीने बनवलेला धाबा स्टाईल चना मसाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी कमी खर्चात साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला हा चना मसाला तुम्ही सर्वांनी माझ्या या पद्धतीने एकदा नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर सर्वांनी एक लाईक नक्की करा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका मजेदार रेसिपीमध्ये. धन्यवाद.